नमस्कार, मी अनिता, Anita's kitchen and garden आपल्या सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण करणार आहोत उकडीचे मोदक. तर हे आता गणपती बाप्पाचं आगमन लवकरात लवकर होणार आहे, तर त्यासाठी आमच्या मैत्रिणींची आता गडबड सुरू होणार आहे. मोदक कसे करायचे, कोणकोणते करायचे, यासाठी आपण आज मोदकच करणार आहोत. आता बाजारात वेगवेगळ्या प्रकारचे मोदक आपल्याला मिळतात आणि आपणही वेगवेगळ्या प्रकारचे मोदक करतो, परंतु पारंपरिक जे मोदक आहेत उकडीचे तांदळाच्या पिठाचे, याला फार महत्त्व आहे. तर आपण सुरुवात या पारंपरिक उकडीच्या मोदकानेच आज करणार आहोत, कारण पारंपरिक मोदकाचा मान हा सर्वप्रथम आपण देणार आहोत मोदकाला या उकडीच्या. तर चला मग पहिला मान. तर आता आपण गॅस ऑन केलेला आहे आणि यामध्ये आपण आता तूप घालतो आहोत. तर हे एक चमचा मी तूप घातलेला आहे आणि तुपामध्ये सर्वप्रथम मी ही एक चमचा खसखस घेतलेली आहे, ही ती थोडीशी परतून घेणार आहे. खसखशीमुळे मोदकाच्या सारणाला खूप सुंदर चव येते, त्यामुळे खसखस अवश्य वापरावी. ती थोडीशी परतली की त्यामध्ये लगेचच हे 2 वाट्या ओलं खोबरं आहे, म्हणजे एका नारळाचं खोबरं आहे, हे 2 वाट्या आहे. तर हे पण आता त्यामध्ये मिक्स करूया. 2 वाटी ओलं खोबरं होतं त्यासाठी मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे, तर तोही आता आपण मिक्स करून घेऊया. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर आता हे छान परतून घेऊया. गूळ आता आपला विरघळलेला आहे. जास्त कोरडं आपलं सारण करायचं नाही आपण, थोडं असं रसरशीतच सारण पाहिजे, ओलसर. जास्त कोरडं केलात तर मग ते सुखं होतं एकदम घट्टसर. आता मी ही 1 चमचा दूध पावडर घेतलेली आहे. तर ही दूध पावडर तुम्ही मिक्स केलात आतमध्ये सारणामध्ये तर अतिशय सुंदर असा खव्यासारखा स्वाद येतो ह्या आपल्या सारणाला आणि चव त्यामुळे ह्या दूध पावडरमुळे खूप चव सुंदर येते मोदकांना. त्यामुळे 1 चमचा तरी पावडर ही घालावी, दूध पावडर. अशा प्रकारे आपलं सारण आता तयार झालेलं आहे. ह्यामध्ये आता सगळ्यात शेवटी मी हे घातलेलं आहे, आता जायफळ घालते आहे किसून. जायफळ पण किसून घातल्यामुळे याचाही एक स्वाद खूप सुंदर येतो. ते सगळ्यात शेवटी घालावं. आणि ह्यामध्ये मी विलायची पूड देखील घातलेली आहे, पण मी ती शूट करण्यामध्ये राहून गेलेलं आहे. हिरवी विलायची पूड देखील मी घातलेली आहे.
अशा प्रकारे हे सारण पाहिजे, त्याचं टेक्स्चर असं हवं, जास्त कोरडं पण नाही, जास्त ओलंही नाही. तर आपलं हे सारण झालेलं आहे. आपण मंद गॅसवर 10 मिनटं हे परतून घेतलेलं आहे. तर आपलं सारण तयार झालेलं आहे. तर मी आता गॅस बंद केला आहे आणि मी हे बाजूला ठेवते. तोपर्यंत आपण आता उकड काढून घेऊया मोदकांसाठी. तर मी ज्या वाटीने पीठ घेतलं त्या वाटीने 2 वाटी पाणी घेणार आहे. तर 1 वाटी पाणी मी हे घेतलेलं आहे. आता दुसरी वाटी पाणी मी आता घेते आहे भरून. अशा प्रकारे 2 वाटी पिठासाठी मी 2 वाटी पाणी घेतलेलं आहे. आणि आता ह्या पाण्याला आपण छान उकळी काढणार आहोत. आता आपली उकळी आता पाण्याला आलेली आहे. तर आपण त्यामध्ये थोडं मीठ घालून घेऊया चवीसाठी. पारीच्या मोदकाची पारी आपण करणार आहोत उकड काढून, त्यासाठी आपण थोडं मीठ घातलेलं आहे. आणि 2 चमचे मी हे साजूक तूप घालत आहे. तर आपलं 1 वाटी पीठ असेल तर 1 चमचा तूप घालायचं. आता 2 वाटी पीठ आहे म्हणून मी 2 चमचे तूप घातलेलं आहे. आणि आता हे तांदूळाचं पीठ जे आहे ते मी आता मिक्स करते आहे गरम पाण्यामध्ये. असं हे छान ढवळून घ्यायचं मिक्स करून गरम पाण्यामध्ये. आता गॅस एकदम बारीक केलेला आहे, मंद केलेला आहे. आणि पीठ हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता मी 10 मिनटं गॅस बंद करून मी आता हे 10 मिनटं झाकून ठेवणार आहे. 10 मिनटानंतर मी याचे मोदक वळायला घ्यायचं आहे. मी पीठ मळणार सर्वप्रथम. तर 10 मिनटं झाली आहेत, आपण बघूया. तर हे एकदा असं छान परत पुन्हा मिक्स करून घ्यायचं, ढवळून घ्यायचं, एकत्र करायचं. आणि आता हे परातीत ओतून घेऊया. आता हे सगळं परातीमध्ये ओतल्यानंतर फार ते गरम आहे, त्यामुळे ते डायरेक्ट हाताने जरा आपले हात भाजण्याची शक्यता असते. त्यामुळे वाटी किंवा पेल्याच्या साहाय्याने ते थोडं आधी असं थोडं गार करून घ्यायचं मळून. त्यानंतर मग पाण्याचा हात लावून हे छान असं मळून घ्यायचं. पीठ जर घट्टसर झालं असेल तर काही घाबरायचं नाही, गरम पाणी घेऊन ते मळायचं. थोडंसं गरम पाणी घ्यायचं आणि असं मऊ पीठ अगदी मळायचं. पूर्ण गाठी त्याच्या गेल्या पाहिजे, असं मऊसर पीठ मळून घ्यायचं मऊ, म्हणजे आपले मोदक एकदम मऊ होणार. हे बघा पीठ किती छान मळलं गेलं आहे. त्यानंतर मग आता आपण हे मोदक केले आहेत. तर माझी सूनबाई पूजा खूप सुंदर मोदक वळते, त्यामुळे तिने हे मोदक हे पासा करून ठेवले आहेत. तर तिला म्हटलं तुम्हाला पण दाखवायला, त्यामुळे ती आता मोदक तुम्हाला दाखवते काय.
तर ही अशी गोळी घेऊन तिने मध्यम आकाराची गोळी, जसे तुम्हाला मोदक ज्या आकाराचे हवेत त्या आकाराची तुम्ही गोळी घ्यायची आहे. तुम्हाला मोठे हवे असतील तर मोठी गोळी घ्यायची, छोटे हवे असतील तर छोटी गोळी घ्यायची. त्यानंतर तुपाचा हात लावून तिने ही पारी केलेली आहे आणि ती पारी गोल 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 ती फिरवते आहे. अशा प्रकारे या पारीची तिने वाटी तयार केली आहे. पहा किती सुंदर वाटी दिसते आहे. वा पूजा, छान हा वाटी मस्त दिसते. आणि आता ती कळ्या करते आहे, म्हणजे पाकळ्या करते आहे. कोणी कळ्या म्हणतात, कोणी पाकळ्या म्हणतात, तरी मोदकांना ती आता कळ्या करते आहे. तर त्यासाठी तुम्हाला एक टिप्स आहे की ही पाकळ्या करताना आपल्या हाताला पीठ चिकटू नये म्हणून तांदळाच्या पिठामध्ये असं बोट लावून ती पाकळी मागे ओढते आहे, अशी बोट मागे ओढते आहे आणि पाकळीचा आकार देते आहे. म्हणजे पीठ लावल्यामुळे तांदळाचं आपल्या हाताला हे पीठ चिकटत नाही, जी जी आपण उकड काढली आहे ती, त्यामुळे आपल्या कळ्या खूप सुंदर होतात. बघा किती सुंदर कळ्या आलेल्या आहेत मोदकाच्या. आता ह्यामध्ये सारण भरायचं आहे, ते सुद्धा मिडियमच सारण भरायचं, जास्त कमीही नाही आणि खूप जास्तही नाही. फार सुंदर मोदक आमच्या पूजाने केलेला आहे. आणि आता हे सगळ्या पाकळ्या अलगद हाताने अशा एकत्र करायच्या आहेत. एकत्र करून नंतर त्याला असं शेप देत देत आणायचं आहे. अशा प्रकारे आपला मोदक तयार झालेला आहे. नंतर देखील आपण अशा पाकळ्या थोड्या हाताने नीट व्यवस्थित करून घ्यायच्या. बघा किती सुंदर मोदक आमच्या पूजाने केलेला आहे, सुनबाईने आमच्या. वा मस्त, शब्बास पूजा, मस्त छान मोदक केलेत. हा हा दुसरा आणखी एक मोदक तुम्हाला दाखवते ती. असं तुपाचं बोट तिने लावलेलं आहे गोळीला आणि अशा प्रकारे तिने मोदक वळलेले आहेत. हे सगळे मोदक तिने आता वळून घेतलेले आहेत आणि अतिशय सुंदर सुबक मोदक पूजाने आमच्या केलेले आहेत. तर आपण आता हे सगळे मोदक उकडत ठेवूया. तर जे मोदक काही सुरुवातीला करतो आपण ते थोडे कोरडे होतात, मग ते फुटण्याची शक्यता असते कोरडे झाल्यामुळे, त्यामुळे ते असे पाण्यात बुडवायचे आणि मग ते पानावर ठेवायचे उकडायला केळीच्या. तुमच्याकडे केळीचं पान नसेल तर तुम्ही कापडावर पण ठेवू शकता, एक छोटं कापड घालायचं कॉटनचं. आणि जे ताजे मोदक आहेत त्यांना पाण्यात बुडवायचे नाही, ते असेच ठेवायचे. जे कोरडे असतील तेवढेच पाण्यात बुडवून ठेवायचे. आणि असे चाळणीवर ठेवताना देखील आपण ते चिकटवायचे नाहीत, मध्ये जागा सोडायची. जर ते चिकटले एकमेकांना तर सुद्धा ते तुटतात काढताना. थोडी थोडी जागा थोडी थोडी अशी ठेवायची आहे, मध्ये मध्ये गॅप ठेवायचा.
आणि आता हे आपण मोदक 10 मिनटं वाफवून घेणार आहोत. अरे वा, आमच्या बागेतली गुलाबाची सुंदर फुलं दिसत आहेत खिडकीतून. अशा प्रकारे आपले हे मोदक 10 मिनिटांनंतर आपण चेक करतो आहोत. तर आपण असं जे बोट आहे आपलं ते लावून बघायचं मोदकांना, तर ते आपल्या हाताला पीठ नाही चिकटलं तर आपले मोदक अगदी तयार झालेले आहेत. आणि 10 मिनिटात मोदक हे तयार होतातच, कारण आपण पीठ आधी उकडवून घेतलेलं आहे, त्यामुळे 10 मिनिटात मोदक आपले होतात तयार. आपण आता हे वाढून घेऊया पानावर. किती सुंदर मोदक दिसतात बघा. आपण एक थेंब देखील दूध वापरलं नाही तरी देखील आपले मोदक अतिशय सुंदर पांढरे झालेले आहेत आणि चमकत देखील आहेत. फक्त पाण्याची उकड आपण घेतलेली होती. अतिशय सुंदर मोदक झालेले आहेत आणि विशेष म्हणजे ते मऊ झालेले आहेत. पहा किती छान दिसत आहेत. गणपती बाप्पा नक्कीच खुश होणार. थोडं थोडं वरून आपण तूप सोडूया. तुपामुळेच मोदकांना खूप छान चव येते. अशा प्रकारे मोदक आपले खाण्यासाठी तयार झालेले आहेत. बाप्पाचा नैवेद्य दाखवून नंतर ते आपण सर्वांनी प्रसाद म्हणून खायचे आहेत. तर तुम्हाला एक मोदक मी दाखवते. हा बघा किती मऊ लुसलुशीत पारी बघा तुम्ही, म्हणजे हातामध्ये तुम्ही जो मी मोदक आता फोडला त्याच्यावरून तुम्ही बघू शकता. हे बघा किती मऊ मऊ पारी आहे, अगदी मऊ लुसलुशीत मोदक आपले झालेले आहेत. अतिशय सुंदर, खाण्यापेक्षा ते बघतच राहायला मजा वाटते. सुंदर मऊ लुसलुशीत मोदक आपले खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तर आपण पाहिलेले आहात की आपण किती सोप्या पद्धतीने हे मोदक केलेले आहेत. तर आपण जे हे मोदक केले त्यासाठी एक टिप्स तुम्हाला मध्ये मी दिलेल्याच आहेत. त्याच्यामध्ये योग्य पाण्याचं प्रमाण, उकड मेन जर तुम्ही व्यवस्थित घेतली तर तुमचे मोदक हे सुरेख होणार, कारण उकडीचं जे उकड असते तीच महत्त्वाची असते यामध्ये, आणि जे तांदूळ तुम्ही वापरणार पिठासाठी ते महत्त्वाचे असतात. तर ह्या मोदकांच्या पिठासाठी तुम्ही तांदूळ, आंबेमोहर तांदूळ, बासमती तांदूळ, ह्यापैकी इंद्रायणी तांदूळ हे तुम्ही घेऊ शकता. हे धुवायचे आणि कॉटनच्या कपड्यावर वाळत घालायचे फॅनखाली. उन्हात मात्र वाळत घालायचे नाही, सावलीतच हे तांदूळ वाळवायचे. नंतर घरघंटीतून किंवा गिरणीवरून ते दळून आणायचे. अगदी बारीक पीठ दळायचं मात्र, त्यांना सांगायचं आम्हाला मोदकासाठी पीठ हवं आहे, एकदम बारीक पीठ हवं.
आणि त्यानंतर हे अशा प्रकारे तुम्हाला जे प्रमाण सांगितलं आहे त्याप्रमाणे तुम्ही हे मोदक करायचे. हे जर प्रमाण तुम्ही योग्य वापरलात आणि अशा प्रकारे पीठ तयार केलात तर तुमचे अतिशय सुंदर मोदक होतील. अगदी रेशनच्या तांदळाचे देखील सुंदर मोदक होतात, पण तांदूळ जुना नसावा. जर रेशनचा तांदूळ जर तुम्हाला नवीन मिळाला असेल तर तुम्ही त्या तांदळाचे देखील सुंदर मोदक करू शकता. एवढं लक्षात ठेवायची गोष्ट आहे की मोदक करताना आपला तांदूळ हा नवीन असला पाहिजे, पीठ जे आपण करणार त्यासाठी. जुना असला तर ते आपल्या पाऱ्या फुटतात मोदकाच्या, तुटून जातात पाऱ्या करताना. मोदकसुद्धा आपण केल्यानंतर त्यांना तडे जातात, म्हणजे फुटतात मोदक आपले थोडक्यात. तर अशा प्रकारे तुम्ही जर हे प्रमाण योग्य प्रमाण वापरलात, योग्य प्रकारे उकड घेतलीत तर तुमचे देखील मोदक अप्रतिमच होणार. तुम्ही पाहू शकता हा मोदक बघा किती सोप्या पद्धतीने आपण केला आहे. आपण एकही थेंब दुधाचा वापरलेला नाही आहे, अगदी पाण्याची उकड घेऊन आपण केला आहे मोदक, तरी देखील आपले मोदक किती छान चमकतायत आणि अतिशय मऊसूत झालेत, लुसलुशीत झालेत, तुम्हाला मी दाखवले आहेत. तर तुम्हाला जर हा भाग आवडला असेल तर तुम्ही मित्रमैत्रिणींना शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.